मित्रांनो, रेशन कार्डवर आता महिलांना मोफत साडी वाटप केली जाणार आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून रेशन कार्ड धारकांसाठी नवीन योजना लागू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत ज्या महिलांकडे रेशन कार्ड आहे अशा महिलांना सलग पाच वर्ष मोफत साडी वाटप केली जाणार आहे. म्हणजेच प्रत्येक वर्षी प्रत्येक रेशन कार्डवर एक साडी मोफत अशी पाच वर्ष महिलांना मोफत साडी दिली जाणार आहे.
राज्याचे एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते अठ्ठावीस जाहीर करण्यात आले आहे. या धोरणांतर्गत प्रथमच अंत्योदय शिधापत्रिकेवर सार्वजनिक वितरण प्रणालीद्वारे एका कुटुंबास एक साडीचे मोफत वाटप करण्याची कारवाई सुरू आहे.
मित्रांनो, याच्या संदर्भातला एक जी आर सुद्धा सरकारच्या माध्यमातून काढण्यात आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये या योजनेची सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. या योजनेचा लाभ नक्की कोणत्या रेशन कार्ड धारकांना दिला जाणार आहे, कोणते लाभार्थी या योजनेसाठी पात्र असणार आहेत, यासाठी कोणता अर्ज करावा लागेल, या योजनेच्या नियम व अटी, तसेच या मोफत साडीचा लाभ नक्की कधी दिला जाणार आहे याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती जी आरच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे या व्हिडिओचा एकही पार्ट मिस करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, कोणकोणत्या रेशन कार्ड धारक महिलांना सलग पाच वर्ष मोफत साडीचा लाभ दिला जाणार आहे याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर पहा मित्रांनो, राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची captive market yojana सुरू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाकडून दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी हा जी आर काढण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना सर्वप्रथम जाणून घ्या. शासन निर्णय दिनांक दोन जून दोन हजार तेवीस अन्वये राज्याच्या एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस आणि अठ्ठावीसला मान्यता देण्यात आलेली आहे. यानुसार एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण आणि त्यातील सर्व संबंधित योजना हा शासन निर्णय निर्गमित केल्याच्या तारखेपासून कार्यान्वित होईल आणि दिनांक एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत वैध राहील असे नमूद केलेले आहे. सदर धोरणातील परिच्छेद क्रमांक अकरा मध्ये captive मार्केट राज्यातील दारिद्र्य रेषेखालील प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध व्हावी यासाठी सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग सविस्तर मार्गदर्शक तत्वांसह यथावकाश एक योजना तयार करेल असे नमूद केलेले आहे. अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या दिनांक सतरा जुलै दोन हजार तेरा रोजच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या निकषांची पूर्तता करणाऱ्या दारिद्र्य रेषेखालील म्हणजेच पिवळ्या शिधापत्रिका धारक कुटुंबांचा अंत्योदय अन्न योजना कुटुंब गटात समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत दरवर्षी एक साडी मोफत उपलब्ध करण्याची captive market yojana सुरू करण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता.
तर मित्रांनो, कोणकोणते रेशन कार्ड धारक या योजनेसाठी पात्र असतील याच्याबद्दलची माहिती तुम्हाला आत्ताच समजून आलेली असेल, तरीसुद्धा मित्रांनो पुढे मी ही माहिती देणारच आहे. आता मित्रांनो, शासन निर्णय पहा. दिनांक दोन जून दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस आणि अठ्ठावीस जाहीर करण्यात आलेले आहे. सदर धोरणानुसार अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना वस्त्रोद्योग विभागामार्फत यंत्रमागावर विणलेली प्रति कुटुंब एक साडीचे मोफत वाटप करण्याची योजना या शासन निर्णयान्वये सुरू करण्यात येत आहे. मित्रांनो, योजनेचे स्वरूप पहा. योजनेच्या स्वरूपामध्ये सर्वात पहिल्यांदा योजनेचा कालावधी दिलेला आहे. सदर योजनेचा कालावधी सन दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षासाठी निश्चित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, लाभार्थी कोण असणार आहेत पहा. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिकाधारक असलेल्या कुटुंबांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार बावीस पर्यंत राज्यात अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांची संख्या चोवीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तेचाळीस इतकी आहे. दरवर्षी अंत्योदय शिधापत्रिकाधारक कुटुंबांच्या संख्येत वाढ किंवा घट होण्याची शक्यता आहे. त्यांच्या संख्येनुसार सदर योजनेच्या लाभार्थ्यांच्या संख्येत वाढ किंवा घट होणार आहे. मित्रांनो, या साडीची वितरण व्यवस्था कशी असणार आहे पहा. साड्यांचे वितरण राज्य शासनाच्या सार्वजनिक वितरण प्रणाली अंतर्गत करण्यात येईल. लाभार्थ्यांना रास्तभाव दुकानामधून साडी वितरित करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजेच ए ई पी डी एसच्या मशीनद्वारे बायोमॅट्रिक घेऊन तुम्हाला या साडीचं वितरण केलं जाईल. तुमच्या रेशन धान्य दुकानामधून तुम्हाला ही साडी बायोमॅट्रिकचे ठसे घेऊनच दिली जाईल. मित्रांनो, या साडीच्या वितरणाचा कालावधी सुद्धा खाली दिलेला आहे. शासनाने निश्चित केलेल्या सणाच्या दिवशी अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी एक साडी मोफत वाटप करण्यात येईल. म्हणजेच मित्रांनो, शासन एक सण निश्चित करेल आणि त्या सणाच्या दिवशी या लाभार्थी कुटुंबांना एक साडी वाटप केली जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना मोफत साडी वाटप करण्याबद्दलच्या नव्या योजनेची म्हणजेच captive market yojana सुरू करण्याबाबतची एक महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल, मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.